तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की arjunला जो सोन्याचा तुकडा आश्रमात सापडला होता तो तुकडा कोणाचा असेल आपल्याला ते शोधून काढावं लागेल असं arjun sayleeला म्हणत असतो. आणि त्याच वेळेस त्यांच्या रूममध्ये येते प्रिया आणि sayleeच्या हातातून तो तुकडा खाली पडतो आणि प्रिया तो सोन्याचा तुकडा उचलते आणि तिच्या चेहऱ्याचे भाव असं सांगतात की जणू तो सोन्याचा तुकडा तिचाच आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच मजा येईल, पण त्यापूर्वी आजच्या भागात काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर ठरलं तर मग मालिकेच्या 17 जूनच्या म्हणजे आजच्या भागामध्ये प्रिया आणि अस्मिताने मिळून sayleeला सगळ्यांसमोर खोटं पाडण्याचा एक प्लॅन केला. आज घरच्यांचा सगळ्यांचा उपवास आहे, मात्र अस्मिता आणि प्रिया sayleeने उपवास मोडला असं दाखवण्यासाठी काहीतरी अन्नपदार्थ खातात आणि डस्टबिन टाकतात आणि त्यापुढे काय घडतं आपण ते बघूया. तर मालिकेच्या सुरुवातीला saylee तिच्या रूममधून खाली येते आणि किचनमध्ये जाऊन बघते तर किचनमध्ये खूप सारा पसारा पडला असतो, भाजीपाला सगळीकडे पसरला असतो आणि ती विचार करते की हा भाजीपाला असा कसा पसरला आहे, मी आत्ता सगळं साफ करून गेले होते ना. आणि पूर्णाने हे जर बघितलं तर ती खूपच चिडेल माझ्यावर, म्हणून ती बिचारी आवड लागते आणि बाजूलाच प्रिया बसलेली असते आणि ती मात्र हसत असते. मग saylee कसं तरी करून सगळा कचरा आवरते आणि मित्रांनो त्याच वेळेला ठरल्याप्रमाणे म्हणजे प्रिया आणि अस्मिता ठरल्याप्रमाणे अस्मिता पूर्णाला अक्षरशः तिच्या रूममधून ओढत बाहेर आणते. पूर्णा तिला म्हणत असते की मला तू आत्ता का ओढून आणतेस, मी येणार त्या किचनमध्ये. मात्र अस्मिता तिला म्हणत असते की चल तुझा उपवास आहे, काहीतरी खाऊन घे खाऊन घे. मग पूर्णा तिला समजून सांगते की उपवास म्हणजे खायचा दिवस नसतो, थोडा आराम पण पाहिजे असतो पोटाला. मात्र त्यांचं ठरलं असतं ना की पूर्णाला दाखवायचं की sayleeने उपवास मोडलाय, कसे करून तिला म्हणजे पूर्णाला किचनमध्ये आणायचं. त्याप्रमाणे अस्मिता पूर्णाला म्हणत असते बरं ठीक आहे, तुला खायचं नसेल तर ॲक्च्युली किचनमध्ये तुझ्यासाठी काय बनवलं उपवासाचं ते तरी बघ, असं म्हणून ती अक्षरशः पूर्णाला डायनिंग टेबलपाशी आणून उभं करताय. आणि त्यावेळेस पूर्णा पुन्हा त्यांना समजून सांगते की अगं उपवास म्हणजे खायचा पदार्थ नसतो, खायचा दिवस नसतो, पोटात थोडा आराम वगैरे हवा असतो. मात्र हे दोघे ऐकत नसतात बघून saylee बिचारी म्हणते पूर्णाई तुम्हाला खिचडी काय पाहिजे का, रताळाचा किस केलाय ते देऊ का. पूर्णाई मात्र त्याला नकार देते. मग शेवटी sayleeच न राहून म्हणते ठीक आहे थोडी कॉफी घ्या, म्हणून ती कॉफी करून तिला आणून देते. आणि saylee पूर्णाला म्हणते की मी ना थोडं घर आवरते. आणि जशी saylee निघून जाते मित्रांनो, त्याच वेळेस या दोघींचं म्हणजे अस्मिता आणि प्रिया दोघी उठतात, किचनमध्ये जातात आणि मगाशी sayleeने जो कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकला असतो तो कचरा खिडकीवर फेकून देतात आणि तिथे खाण्यापिण्याचे रॅपर्स आणून टाकतात आणि उगाचच कांगाव करायला लागतात की पूर्णाई हे बघ माझ्या पायाला कचरा लागला होता म्हणून मी डस्टबिनमध्ये टाकले गेले आणि बघते तर काय डस्टबिनमध्ये खूप सारे रॅपर्स पडले आहेत, म्हणजे कोणीतरी उपवास मोडलाय, आपल्या घरात कोणीतरी उपवास मोडलाय असं ठणकावून सांगतात. मग प्रिया उगाच नाटक करताय की बघ मी उपवास केलाय, तू उपवास केलाय, आईने उपवास केलाय, आपण तिघी उपवास मोडणं शक्य नाहीये, मग हे रॅपर कोणी खाल्लेत? मग अस्मिताला विचारते पूर्णाई. अस्मिता म्हणते नाही नाही मला डॉक्टरांनी नाही सांगितलं, मी असं काही खाऊ शकत नाही.
मग पूर्णाई म्हणते जाऊ दे ना, प्रतापनी किंवा अश्विनी कोणीतरी खाल्ले असतील, पण ह्या दोघींना सायलीला खोटं ठरवायचं ना. ते म्हणतात नाही, इतक्या वेळ या किचनमध्ये कोण होतं माहिती आहे ना तुम्हाला? फक्त saylee, कारण विमल ताई तर सकाळीच मार्केटमध्ये गेली आहे, म्हणजे विमल पण खाणार नाही. म्हणजे सायलीने हा उपवास मोडलाय. आणि मित्रांनो त्यावेळेस तिथे कल्पना पण येते आणि ती पण विचारते हे काय चाललंय किचनमध्ये, एवढा गोंधळ काय चाललाय? आणि त्यावेळेस तिथे येते saylee. मग काय दोघींना आईचंच म्हणजे ऑडियन्स मिळालाय. मग दोघी कांगा करावं लागतात की हा उपवास म्हणजे आज जो आपला उपवास आहे हा कोणीतरी मोडलाय आणि आपल्याशी इथे जे आपण तिघे उभी आहोत म्हणजे तू, कल्पना, पूर्णाई आणि मी म्हणजे प्रिया, आपण तिघींनी उपवास मोडला नाही. याचा अर्थ हे जे रॅपर्स आहेत हे आहे सायलीचे, म्हणजे सायलीने चोरून चोरून काहीतरी खाल्लंय आणि उपवास मोडला. तुमच्यासमोर उगाच दाखवतात की मी खूप खूप धार्मिक आहे वगैरे वगैरे वगैरे, पण तिने असं काही केलं नाही, तिने उपवास मोडलाय. मग या दोघींनाही शंका येते, म्हणजे पूर्ण आणि कल्पनाला. ते उगाच असं सायलीकडे बघायला लागतात. saylee त्याला म्हणते मी तुम्हाला असं करेल असं वाटतं का तुम्हाला? इतक्या दिवसांतून तुम्ही मला ओळखताय, मी कधीतरी उपवास मोडेल असं तुम्हाला वाटतं तरी काय? बिचारी saylee कल्पना आणि पूर्णाला विश्वास देत सांगते की तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल, माझ्या श्रद्धेवर विश्वास आहे ना? मी तुम्हाला असं उपवास वगैरे मोडेल असं कधी वाटतंय का? असं तरी वाटतंय का? मग आता पूर्णासुद्धा तेच म्हणते की या मुलीने देवाधर्माच्या बाबतीत कधी खोटारडेपणा केला नाही, तर मला वाटत तर नाही की हे काही केलं असेल, पण डस्टबिनमध्ये हे जे पुरावे पडले आहेत ह्याचा अर्थ काय होतो, हे काहीतरी वेगळं दिसतंय. मग मात्र saylee बघते प्रियाकडे आणि प्रिया आणि अस्मिता चक्क हसत असतात. त्यामुळे तिला कळतं की हे सगळं केलंय प्रियाने, पण आता हे सगळं प्रूव्ह कसं करायचं, कारण मी जर कल्पना आणि पूर्णाला सांगायला गेले की हे सगळं प्रियाने केलंय तर त्यांना माझ्यावर विश्वास बसणारच नाही आहे. मला काहीतरी पुरावा शोधावाच लागेल. आणि म्हणून ती जाते तडक प्रियाच्या रूममध्ये, ते पण झाडू वगैरे घेऊन, आणि ती सगळी रूम स्वच्छ करते आणि प्रियाच्या बेड खालनं तिला असे काही पुरावे सापडतात, कारण त्यात असतं खाल्लेल्या अन्नाचे तुकडे आणि त्या मागाशी सापडलेल्या रॅपरचे तुकडे. ती लगेच ते तुकडे गोळा करते आणि अस्मिता, प्रिया आणि कल्पनाला आवाज देते आणि तिघे जशा आतमध्ये येतात तडक ती saylee प्रिया आणि त्यांना दाखवते हे काय आहे. आणि कल्पना म्हणते हे बाबा आई, मगाशी जे डस्टबिनमध्ये सापडले रॅपर होते त्याचे हे तुकडे आणि अन्नपदार्थ इथे पडलेत. मग कल्पना सुद्धा शंका येते, ते म्हणते प्रिया म्हणजे तू उपवास मोडली की काय? saylee म्हणते हो हो आई, हे सगळं प्रूव्ह करतात की प्रियाने उपवास मोडलाय. मग कल्पना चिडते, ते म्हणते प्रिया म्हणजे तन्वी ही रूम तुझीच आहे, त्यामुळे हे सगळं कचरा तुझ्याच रूममधून निघालाय, याचा अर्थ हाच होतो की तू उपवास मोडलाय. मग मात्र प्रिया आणि अस्मिताला असं वाटायला लागतं की आपला प्लॅन फेल होतो की काय. ती म्हणते हो मी खाल्लंय, पण आज नाही खाल्लं, हे रात्री खाल्लं होतं आणि माझ्याकडे कचरा साफ कचरा राहून गेला एवढाच.
आणि त्याच वेळेस बाहेरनं पूर्णाई कल्पनाला आवाज देते. मग मात्र प्रियाला वाटतं की आता जर पूर्णाईला हे सगळं कळालं तर पूर्णाईचा माझ्यावरचा उरला सुरला विश्वास पण उडून जाईल. म्हणून ती कल्पना म्हणते, आई प्लीज हे पूर्णाला सांगू नको, नाही तिला ना खूप त्रास होईल. मात्र कल्पना म्हणते, नाही नाही, आपल्या घरात ना खूपच वेगळं वातावरण झालं आहे आणि यामुळे म्हणजे सायलीमुळे सगळ्या घरामध्ये सगळ्यांना त्रास होतो आणि पूर्णाला हे कळायलाच हवं. म्हणून ती तडक बाहेर येते आणि तिच्या मागे तिघी येऊन बाहेर येतात. तिकडे हॉलमध्ये पूर्ण एक कॉफी पीत बसलेली असते आणि कल्पना तिला येऊन म्हणते, बघा पूर्णाई, मगाशी डस्टबिनमध्ये ते कचरा सापडला ना, म्हणजे रॅपर वगैरे, त्याचे तुकडे तन्वीच्या रूममध्ये सापडले, याचा अर्थ काय होतो? मग मात्र पूर्ण जाम चिडते, ते म्हणजे तन्वी म्हणजे तू उपवास मोडलायस? प्रिया म्हणते, नाही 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 पूर्णाई, ते खाल्लं मान्य, मी खाल्लं ते, पण ते आज नाही खाल्लं, मी ते काल रात्री खाल्लं होतं आणि ते तुकडे वगैरे साफ करायचे माझ्याकडे राहून गेले, तो कचरा जो होता ना रूममधला तो साफ करायचा माझ्याकडे राहून गेलाय. आणि मित्रांनो इथे ट्विस्ट, त्याच वेळेस एंट्री होते विमलताईची. विमलताई सगळं ऐकते आणि ती म्हणते, नाही नाही हे शक्यच नाही, कारण बाहेर जाण्यापूर्वी मी सगळ्यांचे रूम स्वच्छ केल्या होत्या, तुमची पण मी रूम स्वच्छ केली होती, म्हणजे तुमच्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा त्यावेळेस तर नव्हता आणि असेल तर मी उचलून घेतलाय, म्हणजे आता जो कचरा सापडला हा त्यानंतरचा, म्हणजे मी गेल्यानंतरचा. मग मात्र पूर्ण जाम चिडते आणि कल्पनासुद्धा चिडते. मग मात्र अस्मिता प्रियाची साईड घेत म्हणते, पूर्ण तुला तन्वीवर थोडा पण विश्वास नाही का, थोडा तरी विश्वास ठेवणार. प्रिया पण तेच म्हणते, पूर्ण मी कुठलाही उपवास मोडला नाही. आणि विमलचं काय ऐकायचं, ते नेहमी सायलीची साईड घेते. आणि मित्रांनो अजून एक माझ्या इथे येते, प्रियाच्या फोनवर एक कॉल येत असतो, तो असतो त्या डिलिव्हरी बॉयचा. तो सारखा कॉल करतो, पण प्रिया असते हॉलमध्ये आणि फोन असतो रूममध्ये, त्यामुळे फोन उचलत नाही. मग न राहून तो मुलगा दारापाशी येतो आणि बाहेर आवाज येतो, तन्वी सुभेदार इथेच राहतात ना, त्यांचे पार्सल. तो म्हणतो तुम्ही, मग तन्वी म्हणजे प्रियाला कळतं की आता आपलं खोटं पकडलं जाईल. ते म्हणते मी काय मागितलं नाही, मी काय मागितलं नाही, हे दुसऱ्या कोणाचं ऑर्डर असेल. तो म्हणतो नाही नाही, हा पत्ता हाच आहे, अन्नपूर्णा निवास, आणि ज्यांनी मागितलं त्याचं नाव आहे तन्वी सुभेदार. आणि बघा ना, तुमचा फोन नंबर पण इथे आहे, तुम्ही जे मगाशी फ्राईड राईस वगैरे जे काय मागितलं ते आहे याच्यामध्ये, प्लीज घेऊन टाका, मला उशीर होतोय. मग मात्र पूर्णाई आणि कल्पना कळतं की आज उपवास जो मोडलाय तो मोडलाय तन्वीने. मग त्या दोघी जाम चिडतात. saylee पण लगेच टॉन्टिंग करते प्रियाला, प्रिया जा ते घेऊन टाक, ते चायनीज पदार्थ थंड झाले ना हे खायला काही मजा येत नाही. मग काय करणार, प्रिया खाली तोंड करून ते पदार्थ घेते आणि त्या माणसाला जायला सांगते. आणि तो माणूस मगाशी एक गोष्ट बोलला असतो, तो तुम्हाला सांगायची राहून गेली मित्रांनो. तो अजून एक म्हणजे बोलला असतो की तुम्ही मला फोन करून सांगितलं होतं की बेल वाजवायची नाही, गुपचूप आणून द्यायचं, म्हणून मी तुम्हाला कॉल केली पण तुम्ही एकही कॉल उचलला नाही, म्हणून मला न राहून मला आत यावं लागलं. आणि हे पण कल्पना आणि पूर्णाने ऐकलं असतं तेव्हा दोघे जाम भडकले असतात. पूर्णा तर तन्वीला म्हणते, तन्वी तुझ्याकडनं मी फार कमी अपेक्षा ठेवते, पण आता त्या पण अपेक्षा ठेवा की नाही मला हेच प्रश्न पडला, कारण दरवेळेस माझा अपेक्षा भंगच होतोय म्हणून ते निघून जाते. आणि ती पण इतक्या रागीट चेहऱ्याने. कल्पना सुद्धा प्रियाला म्हणते, तन्वी तुला उपवास करायचा नव्हता ना, तू सांगायचं होतं, आम्ही तुला कोणीही काय म्हणायला नसतं, पण तू आमचा विश्वासघात केला आहे, उपवास ठेवायचा आणि मोडायचा हे काही कुठली चांगली गोष्ट नाही, म्हणून ती पण तिथून निघून जाते. मग मात्र saylee प्रियाकडे येत म्हणते, बघ प्रिया, स्वतःच्या कामं स्वतः करायला शिकत जा. तू जर झाडझूड केली असती ना तर मला हे पुरळ सापडलं नसतंय, आणि तू जर स्वयंपाकाला शिकली असतीस तर तुला असं बाहेरनं काही मागवायचं पण गरज नसती पडली. मग मात्र प्रिया तिला म्हणते, मला ज्ञानवर काय शिकू नकोस. saylee म्हणते, राहिलं तुला मी काही ज्ञान शिकवत नाही, पण तुला जर सगळ्या माणसांचं मन जिंकायचं असेल ना तर आपल्या मनात एक सच्चेपणा असायला हवा. असं खोटारडेपणा करून कुणाचं मन जिंकता येत नाही. असं टॉन्टिंग करून ती मित्रांनो निघून जाते. आणि प्रिया आणि अस्मिता चेहरा असा जाम पडतो, कारण त्यांचा पूर्णपणे प्लॅन फसला आणि त्यांच्यावर उरलेला असतो. आणि जसं मगाशी मी म्हटलं होतं सुरुवातीला की उद्याच्या भागामध्ये तो सोन्याचा तुकडा प्रियाच्या हातामध्ये सापडतो आणि प्रियाचे भाव म्हणजे चेहऱ्याचे भाव हेच सांगतात की तो तुकडा तिचाच आहे की सायलीचा आहे, साक्षीचा आहे. आता बघूया काय, कारण ते चेहऱ्याचे भाव वेगळे असतात. आता उद्याच्या भागात काय होईल हे जाणून घ्यायची उत्सुकता तुमच्या इतकी मला पण आहे. मग त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा. आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.